मुंबईचा पहिला सार्वजनिक गणपती मंडळ एखाद्या भव्य चौकात किंवा चमकदार बॅनरमागे नाही, तर गिरगावच्या एका शांत गल्लीत आहे, जो 1893 मध्ये सुरू झाला. जेव्हा स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी देशभर पेटत होती, तेव्हा लोकमान्य टिळकांनी एक नवीन मार्ग शोधला, उत्सवांद्वारे जनजागृती. या विचाराने प्रेरित होऊन मुंबईत पहिला सार्वजनिक गणपती उत्सव जन्माला आला, अगदी येथेच, केशवजी नाईक चाळमध्ये. त्या काळात ढोल नव्हते, डिजिटल लाइटिंग नव्हती, तरीही उत्साह इतका होता की प्रत्येक हृदयात स्वातंत्र्याची आग पेटली. वर्ष 1901, गणपती उत्सवादरम्यान अचानक बातमी पसरली, टिळक स्वतः मंडळात येणार आहेत. आणि मग काय, इतिहास रचला गेला. टिळकांनी येथून एक प्रेरणादायी भाषण दिले, ज्यामुळे हे मंडळ लोकमान्य टिळकांच्या उपस्थितीचा मान मिळवणार इतिहासातील एकमेव मंडळ बनलं. जरी आज मुंबईतील मंडळ कोट्यावधी रुपयांच्या सजावटीने आणि सेलिब्रिटींच्या गर्दीने चमकत असले तरी
केशवजी नाईक चाळीचा गणेशोत्सव मंडळ
आजही साधेपणा, परंपरा आणि संस्कृतीचे उदाहरण आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाचा जन्म येथे झाला. स्वातंत्र्याचा पहिला आवाज येथे ऐकू आला.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. साई दुर्गा pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त साई दुर्गा pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्रपरिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे साई दुर्गा pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. साई दुर्गा pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. साई दुर्गा pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.